ओह my God, किती भयानक! असं कसं बरं झालं? तुम्हालाही हे विमान पाहून असे प्रश्न पडले ना? खरंच विमान व विमानातील सर्व प्रवासी अपघातात गेले, मग आता कसं कळणार? कळणार, नक्की कळणार. Black Box सगळी उत्तरं देणार. आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं, Black Box अपघातानंतर सापडला. पण खरंच हे Black Box म्हणजे काय बरं? Black Box म्हणजे विमानातील एक विशेष उपकरण, जे विमानाचा संपूर्ण डेटा आणि पायलटचं संभाषण सुरक्षितपणे रेकॉर्ड करतं. याला Black Box म्हणतात, पण खरं तर तो काळ्या रंगाचा नसतो बरं, तो असतो नारंगी रंगाचा. म्हणजे तो अपघातानंतर सहजच सापडतो. या ब्लॅक बॉक्सचे दोन भाग असतात. एक आहे CVR. CVR म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. हा पायलट्सचे आवाज व संवाद रेकॉर्ड करतो. तर दुसरा आहे FDR, flight data recorder. हा काय करतो? उंची, वेग, दिशा, इंजिनची स्थिती असे शेकडो मापदंड नोंदवण्याचं काम करतो. हा बॉक्स विमानाच्या शेवटच्या भागात ठेवलेला असतो. अपघात झाल्यास मागचा भाग जास्त सुरक्षित राहतो. हा Black Box टायटॅनियम किंवा स्टेनलेस स्टीलपासून बनवला जातो. तो 1100 अंश सेल्सिअसपर्यंत उष्णता, हजारो जी फोर्सचा धक्का आणि खोल समुद्रातील दाब सहन करू शकतो. यामध्ये अंडरवॉटर लोकेटर बिकॉन असतो, म्हणजे तो पाण्यात गेला तरी 30 दिवस पिंग सिग्नल पाठवत राहतो. अपघातानंतर तपासणीसाठी महत्त्वाचा पुरावा पुरवणे, अपघात कसा झाला याचा मागोवा घेण्यासाठी या डेटाचा वापर केला जातो. उड्डाणादरम्यान कोणती समस्या आली होती हे समजते. इंजिन फेल झालं की एखादे उपकरण बिघडले याची माहितीही आपल्याला या ब्लॅक बॉक्समुळे मिळते. पायलट व ट्रॅफिक कंट्रोलमधील संभाषण ऐकता येते, त्यामुळे मानवी चूक आहे का हे समजते. भविष्यातील विमान अपघात टाळण्यासाठी उपाय सुचवता येतात. यावरून अभ्यास करून सुरक्षा प्रणाली सुधारता येते. थोडक्यात काय, तर Black Box हे केवळ यंत्र नाही, विमानातील प्रत्येक प्रवाशाचं मौनातील सत्य सांगणारी स्मृती आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.